नगर परिषद नगरपंचायत निवडणुकीसाठी काँग्रेसकडे इच्छुकांची तोबा गर्दी अहमदपूर उदगीर पर नगर परिषद व रेनापूर नगरपंचायतीसाठी सोमवारी काँग्रेस देण्यासाठी इच्छुकांची मोठी झुंबड ओला होती लातूर जिल्हा निवड समितीमार्फत सकाळी दहा वाजता सुरू झालेल्या इच्छुकांच्या मुलाखती रात्री उशिरापर्यंत देखील सुरूच होत्या डॉक्टर शिवाजी काळगे जिल्हा प्रभारी बाळासाहेब देशमुख अभय साळुंके शहर जिल्हाध्यक्ष किरण जाधव निरीक्षक अलका राठोड धनंजय राठोड प्रदेश सचिव श्रीशैल उटगे अॅडव्होकेट समज पटेल कल्याण पाटील एन आर पाटील व डॉक्टर दिनेश नवखरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज लातूर जिल्हा काँग्रेसची निवड समिती बैठक काँग्रेस बहुनेते संपन्न झाली यावेळी या, या निवड समितीच्या मार्फत औसा निलंगा अहमदपूर उदगीर नगर परिषदेसाठी व रेनापूर नगर पंचायतीसाठी इच्छुकांच्या मुलाखती घेण्यात आल्या यावेळी उमेदवारांच्या गर्दीने काँग्रेस भवन अक्षरशः बहरून गेले होते सर्व मुलाखती अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात पार पडल्या उदगीर नगर परिषदेसाठी नगराध्यक्षपदासाठी दोन आणि नगरसेवकांच्या चाळीस जागेसाठी अडुसष्ट जणांनी मुलाखत दिली आहे अहमदपूर नगर परिषदेसाठी नगराध्यक्षपदासाठी दोन जणांनी तर पंचवीस जागेसाठी छप्पन उमेदवारांनी मुलाखती दिल्या निलंगा येथील नगराध्यक्षपदासाठी चार उमेदवारांनी तर तेवीस नगरसेवक पदासाठी त्र्याऐंशी जणांनी मुल मुलाखती दिल्या आहेत रेणापूर नगरपंचायतीसाठी नगराध्यक्षपदासाठी नऊ जणांनी तर सतरा नगरसेवक पदासाठी शहाऐंशी जणांनी मुलाखत दिली रेनापूर नगर पंचायत व निलंगा नगर परिषदेसाठी कार्यकर्त्यांनी अक्षरशः रांगा लावून काँग्रेस भवन येथे मुलाखत कार्यक्रम पार पडला आहे यावेळी कार्यकर्त्यांचा मोठा उत्साह देखील दिसून आला आज काँग्रेस पक्षाच्या वतीनं लातूर काँग्रेस कमिटीच्या ऑफिसमध्ये दिवसभर इच्छुकांच्या मुलाखती घेतल्या आणि निलंगा उदगीर अहमदपूर आणि रेनापूर औसा या ठिकाणच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती आज दिवसभर घेतलेल्या आहेत यासाठी आपल्या लातूर जिल्ह्याचे आदरणीय निरीक्षक देशमुख साहेब तसेच अध्यक्ष अभयदादा मी स्वतः किरण जाधव ॲडव्होकेट किरण जाधवजी समत पटेलजी एन आर पाटील साहेब या वेगवेगळ्या वेग तालुक्याचे जे निरीक्षक आहेत ते निरीक्षकसुद्धा या पूर्ण मुलाखतीसाठी इथं उपलब्ध होते आणि सकाळपासनं दहा वाजल्यापासून आज आता रात्रीचे अकरा वाजलेले आहेत या मुलाखती आत्तापर्यंत चालू होत्या अतिशय उत्साहानी कार्यकर्त्यांनी याच्यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे आणि खूप मोठ्या संख्येने आमच्या कार्यकर्त्यांनी वेगवेगळ्या मतदारसंघातून त्यांच्या त्यांच्या प्रभागातून उमेदवारी मागितलेली आहे यामध्ये नगराध्यक्षपदासाठीचे जे उमेदवार आहेत त्यांनीसुद्धा आपली उमेदवारीची मागणी या माध्यमातून आज पक्षाकडे केलेली आहे आणि आम्ही सगळा अहवाल तयार करून महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षांकडं म्हणजे सपकाळ साहेबांकडं हा सुपूर्द करू आणि ते जे निर्णय घेतील त्याप्रमाणे येत्या निवडणुकीमध्ये आम्ही सगळेजण समोर जाऊ मी आदरणीय आमचे जिल्ह्याचे प्रभारी बाळासाहेबजी देशमुख साहेब आणि जिल्ह्याचे खासदार आमचे आदरणीय डॉक्टर शिवाजीराव काळगे साहेब पक्षाचे प्रदेश सचिव सन्मान्य समदभाई पटेल सन्मान्य डॉक्टर दिनेश नवगिरेजी सन्मान्य आपले एन आर पाटील साहेब श्रीशलदादा उडगे तसेच आमचे शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट किरणजी जाधव साहेब प्रवीणजी सूर्यवंशी शरद तात्या देशमुख आमचे तालुक्या विधानसभा निहाय निरीक्षक आलकाते राठोड आमचे धनराज राठोड तसेच आमचे प्रदेश सचिव कल्याण पाटील साहेब या सर्व पदाधिकाऱ्यांचे मनपूर्वक आभार खास करून प्रभारी साहेबाचे आणि खासदार साहेबांचे सकाळी दहा वाजता मुलाखती सुरू झाल्यात आता नाही दहा वाजून अठ्ठावन्न मिनिट म्हणजे अकराच वाजल्यात जवळपास तेरा तास मी जिल्ह्यातल्या चारही नगरपालिकेतील सर्व इच्छुक आणि पदाधिकारी एका नगरपंचायतचे रेनापूर नगरपंचायतचे इच्छुक आणि पदाधिकारी इच्छुक महिला भगिनी या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो एवढा उदंड प्रतिसाद एवढी उदंड प्रेम पक्षावरलं त्यात शहराच्या विकासाची एवढी मोठी उर्मी या सगळ्यांनी दाखवली आहे त्या सगळ्यांच्या अर्जांचा सगळ्याच्या भावनेचा पक्षानं स्वीकार केलेला आहे नोंद घेतलेली आहे आणि आदरणीय प्रभारी साहेब बाळासाहेब देशमुख साहेब त्यांच्या पद्धतीनं या सगळ्यांच्या भावना आदरणीय प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ साहेबाकडे पोहोचवतील सपकाळ साहेब आदरणीय अमित भया देशमुख साहेब आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब धीरज भया सगळेजण चर्चा करून प्रदेश पातळीवरून त्या ठिकाणी उमेदवारी ठरतील आणि एक जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून मी आणि आमचे किरण जाधव साहेब अभिमान व्यक्त करतो प्रत्येक या इच्छुकाचा की सगळ्या इच्छुकांनी सांगितलंय की आमच्यापैकी कोणालाही जरी उमेदवारी मिळाली तरी काँग्रेस पक्षाच्या विजयासाठी आम्ही झटणार आणि काँग्रेसचा झेंडा चारही नगरपालिका आणि निरनापूर नगरपंचायतवर पडकावणार कारण आमचा शत्रू राष्ट्राचा शत्रू अठरा पगड जाती धर्माचा शत्रू सर्वसामान्य गोरगरीबाचा शत्रू भाजप आहे त्यांना आम्ही कोणत्याही परिस्थितीत सत्तेत देऊ देणार नाही अठरा पगड जाते धर्माचा तारा अठरा पगड जाती धर्माला नवसंजीवनी देणाऱ्या न्याय देणाऱ्या काँग्रेस पक्षाचा विजय हेच आमचं ध्येय आहे असं प्रत्येक इच्छुकानं सांगितलंय त्याबद्दल त्या प्रत्येक इच्छुकाला मनपूर्वक आभार मानतो आणि सगळ्यांनी मिळून एकीचं बळ या भ्रष्ट लोकांना दाखवू एवढा संकल्प करतो धन्यवाद कॅमेरामन सुनील सह नितीन बनसोडे एकमत डिजिटल लातूर थँक्स फॉर वॉचिंग एकमत डिजिटल